नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता थंडी सुरू आहे आणि थंडी म्हटलं की बाजारात भरपूर प्रमाणात लाल लाल गाजरं यायला लागलीत. मग आपण नेहमी गाजराचाच हलवाच कशाला, तर आज वेगळीच अशी रेसिपी करणार आहोत. आजची रेसिपी ही पौष्टिक बनणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा 1 किलो इतकी गाजरं घेतली. गाजरं जास्त मोठी घ्यायची नाहीत, कारण आतमध्ये त्याच्या कठीण भाग असतो ना, त्याची जरा चव वेगळीच असते. त्याच्यामुळे अशी कोवळी कोवळीच गाजरं घ्यायची, जी की मध्यम आकाराची असतात. तर 1 किलो गाजरं आणली, त्याच्यावरची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला ह्या पद्धतीने आणि ही गाजरं स्वच्छ असे नळाखाली धुवून घ्यायची आहेत. आता सगळ्या गाजराच्या वरची सालं काढून घेतलीत, नळाखाली स्वच्छ अशी धुवून घेतलीत. आता ही गाजरं आपण खिसून घेणार आहोत, किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून ना असं खिसूनच घ्यायचं, जेणेकरून ह्याचं टेक्स्चर छान असं येतं. त्यामुळे ना शक्यतो करून गाजरंही खिसून घ्यायची. आता बघा गाजरं आपली कोवळी असल्यामुळे आतील जो निबार भाग आहे ना तो गाजरामध्ये जास्त प्रमाणात नाही आहे. छान लालसर इथं सगळी गाजरं खिसून झालीत आणि खीससुद्धा बघू शकता अगदी लालसर असा झालेला आहे. बाजारामध्ये ना 2 प्रकारची गाजरं येतात, एक तर ही लाल अशी आणि दुसरी केशरी असतात बघा, जी की छोटी छोटी. तुम्हाला कुठलीही गाजरं भेटतात ती घेतलात तरीसुद्धा चालेल. चला तर आपण आता गॅसकडे वळूयात. तर इथं बघा गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये 1 चमच इतकं तूप घालून घेतलं. तूप गरम झालं की ह्याच्यामध्ये 1 वाटी भरून इतकं खोवलेलं खोबरं घातलं. हो, इथं ओला नारळ आहे ना तो खोवून घेतला होता, तो घालून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक खोबऱ्याचं प्रमाण ठेवू शकता. इथं जरा घरातील मोठीच वाटी भरून इथं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता खोवलेलं खोबरं ना छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा पदार्थ जास्त दिवस टिकण्यात मदत होते. ह्याला जरासरा ओलसरपणा असेल तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता बघा जवळजवळ 4 ते 5 मिनटं इतकं सुटसुटीत होईपर्यंत खोबरं भाजून घेतलं. खाली एका ताटामध्ये काढून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये ना 1 चमचाभर इतकं तूप घालून घेतलेलं आहे आणि आपण खिसून ठेवलेली जी गाजरं होती ना तर तो गाजराचा खीस घालून घेतलेला आहे. आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्या तुपामध्ये आपल्याला हे गाजराचा खीस आहे ना छान असा परतून घ्यायचा आहे. गॅस मध्यम टू लोच ठेवायचा आहे, फास्ट आपल्याला करायचा नाही. आता इथं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असा सगळीकडं हा गाजराचा खीस आहे ना तो मस्तपैकी असा परतला जातो. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. आता बघा जसजसं आपण ही गाजराचा खीस परतत जाऊ ना तस तसा त्याचा कलर बदललेला आहे. बघा अगोदर लालसर असा होता आणि आता केशरीसर असा रंग झालेला आहे. आता इथं आपल्या गाजराचा खीस छान असा परतून झाला. मग याच्यामध्ये घालायचं आहे दूध. तर दूध बघा अगोदर 1 कप आणि नंतर अर्धा कप, एकूण 1.5 कप इतकं दूध घातलेलं आहे 1 किलो गाजरांसाठी. दूध ना इथं म्हशीचं वापरलेलं आहे. तुमच्याकडे कुठलंही दूध असेल, म्हणजे गाईचं जरी दूध असेल ते वापरलात तरीसुद्धा चालेल.
तर आता बघा आपल्याला सतत दूध घातल्यानंतर परतत राहायचं आहे. ह्याच्यातला दुधाचा अंश पूर्ण निघून जाऊसपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. गॅस मध्यम टू लोच ठेवायचा आहे. बघा आपली गाजरं छान अशी शिजली गेलीत, पण ह्याच्यामध्ये थोडासा दुधाचा ओलसरपणा आहे. मग पूर्ण निघून जाऊसपर्यंत आपल्याला हा गाजराचा किस परतत राहायचा आहे. जवळजवळ 7 ते 8 मिनटं झालेत आणि पूर्णपणे आपलं इथं दूध आटलं गेलेलं आहे. आता गोडासाठी बघा इथं वापरत आहे मी गूळ. तर गुळाची पावडर 1 कप इतकी वापरलेली आहे 1 किलो गुळासाठी. तुम्ही गूळ हा किसून वापरू शकता किंवा गूळ बारीक चिरून वापरला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही साखर वापरला तरीसुद्धा चालेल. पण घरामध्ये एक तरी असं माणूस असतो जे की डायबिटीज पेशंट असतो, मग साखरेचे पदार्थ केल्यामुळे ते खात नाहीत, म्हणून इथं गुळाचा वापर केलेला आहे. म्हणजे अगदी ते सुद्धा खाऊ शकतील आपली रेसिपी. गूळ घातल्यानंतर आपल्याला छान असा तो मिसळून घ्यायचा आहे. गूळ मिसळून झाला की लगेचच आपण जे खोबरं भाजून ठेवलं होतं का नाही ते खोबरं घालून घ्यायचं आहे आणि सतत परतत राहायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे ती म्हणजे दूध पावडर. तर पाव कप इतकीच दूध पावडर वापरलेले आहे, ह्याच्यापेक्षा जास्त वापरलेले नाही, कारण इथं माझ्याकडे थोडासा खवा आहे. कारण ह्याच्या अगोदर ना गाजर हलवा केलता त्यावेळेस खवा आणला होता, त्याच्यातला थोडासा खवा उरलेला आहे. तर इथं मलाई खवा आहे एक छोटी वाटीवर इतका, त्याच्यामुळे दुधाची पावडर जरा कमी वापरलेली आहे. तर इथं मावा घालून पुन्हा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मावा नसेल तर तुम्ही अर्धा कप इतकी दूध पावडर वापरू शकता. मावा असायला पाहिजे असं काही नाही, दूध पावडर असेल ना तरीसुद्धा चालेल. दूध पावडर वापरली ना तरीसुद्धा मावाचं काम करतं, पण पूर्णपणे तुमची आवड आहे. आता सगळे जिन्नस छान असे परतून झाले. शेवटी बघा एक 4 वेलची ना कुटून इथं घातल्यात, त्यासुद्धा छान अशा आपल्याला मिसळून घ्यायच्या आहेत. बघू शकता ह्याच्यामध्ये पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, जरासुद्धा ओलसरपणा नाही. छान असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आपण काय करतोय. तर आज आपण करणार आहोत गाजराच्या वड्या. त्यासाठी इथं आपलं हे मिश्रण छान असं तयार झालं. दूध पावडर वापरल्यामुळे ना आपली होणारी बर्फी जर टेस्टी तर होईलच आणि आपल्या बर्फीला ना छान अशी बाइंडिंग येते, त्याच्यामुळे दूध पावडरही वापरायची. आता बघा आपलं मिश्रण तयार झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता इथं केक टीन घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलं. तुम्ही घरातील एखादं ताट घ्या आणि त्याला तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपण तयार केलेलं मिश्रण आहे का नाही ते ह्या केक टीनमध्ये घालून आपण एकसारखं असं करून घेणार आहोत. आता ना बाजारामध्ये भरपूर अशी गाजरं यायला लागलीत, मग नेहमी तुम्ही गाजराचा हलवाच करता का? तर गाजराचा हलवा न करता ही बर्फी एकदा करून बघा, अगदी छान टेस्टी लागते. आणि सांगायला गेलं तरी आठवडाभर फ्रीजच्या बाहेरसुद्धा खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये 15 दिवस अजिबात खराब होत नाही. आता बघा छान अशी एकसारखी पसरून घेतलेली आहे आणि वरून थोडेसे त्या ड्रायफ्रूटचे काप घातलेत, म्हणजे काजू बदामचे नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण दिसायला जरा छान दिसतात ना म्हणून वरून थोडेसे भुरभुरलेले आहेत. आता बघा घरामध्ये आपला एक पेला तर असतो, त्याला थोडंसं पाठीमागच्या बाजूने तूप लावून घ्यायचं आणि थोडंसं आपण असं दाबून घेणार आहोत, म्हणजे जे ड्रायफ्रूट आहेत ना ते आपले चिटकले जातील, त्यामुळे आपण हलक्या हाताने असं करून घेणार आहोत. आता ना हे आपलं खूप असं गरम मिश्रण आहे, आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही फ्रीज बाहेर ठेवलात ना जवळजवळ 4 ते 5 तास लागतात ही बर्फी सेट होण्यासाठी, पण ना तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवलात ना तर अगदी 1 तासाभरात ही बर्फी तुम्ही खाऊ शकता. तर इथं बघा, हे खूप मिश्रण गरम असल्यामुळे हा केक टीन थोडासा एक 10 मिनिटासाठी फ्रीजच्या बाहेर ठेवला होता. नंतर फ्रीजमध्ये एक तासाभरासाठी हा डबा ठेवला होता. आता एक तास झालेला आहे आणि नंतर बघू शकता आता इथं आपण वड्या काढून घेणार आहोत. ज्या कडा आहेत ना त्या सुरुवातीला सोडून घेतल्या म्हणजे ना आपली बर्फी छान अशी सुटेल. बघा, आपण कुठलाही कलर न वापरता अगदी छान घरच्या घरी इथं गाजराची आणि नारळाची आपली बर्फी तयार होते. तुम्हाला गोड काहीतरी खायचं असेल किंवा घरामध्ये गाजरं पडून असतील तर तुम्ही नक्की ही वडी करून बघा. अगदी घरातील लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते आणि ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं तर काहीच नाही, करायलासुद्धा सोपी आहे. आता बघा, तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. आता इथं चौकोचौकोनी आकारामध्ये वड्या हव्यात त्याच्यासाठी उभ्या आणि आडव्या लाईन मारून घेतलेल्या आहेत सुरीने. आणि नंतर बघा, आता इथं उलतान घेऊन आपण ह्या वड्या बाहेर काढून घेणार आहोत. बघू शकता तळाला जरासुद्धा आपली ही वडी चिटकत नाही, अलगदपणे सहज आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, वड्या छान अशा एकसारख्या पडल्या जातात. बघू शकता, तुम्हाला कोणीही म्हणू शकत नाही की ह्या वड्या तुम्ही घरी केलेल्या आहेत. खायलासुद्धा खूप छान टेस्टी अशा लागतात. घरामध्ये जर शुगरचे व्यक्ती असेल तर त्यांना वाटतं गाजर हलवा म्हणलं की त्याच्यामध्ये साखर आलीच, तर ह्या बर्फीमध्ये सुद्धा त्यांना वाटेल की बर्फी म्हणलं की साखर आली, पण आपण साखरचा वापर न करता गुळाचा वापर करून ही बर्फी केलेली आहे. त्यामुळे ना शुगरचे व्यक्तीसुद्धा ही वडी चाकू शकतात. आता इथं तुम्हाला सगळ्या वड्या काढताना तर दाखवल्या, सहजपणे निघत होत्या. आता रंगसुद्धा वड्यांना छान अशा आलेले आहेत आणि बघा जरासुद्धा चिकटत नाहीत, सहजरित्या ह्या वड्या निघल्या जातात. फक्त सांगितलं तसं प्रमाण वापरून परफेक्ट अशा वड्या करा म्हणजे तुमच्यासुद्धा अगदी वड्या अचूक प्रमाणात होतील. आता वरून तरी वड्या तुम्ही बघितलात, आता तुम्हाला मोडूनसुद्धा वडे दाखवते. बघा, इथं मोडल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल किती छान अशी ही वडी तयार झालेली आहे. मग तुम्ही कधी करताय? गाजराचा सीझन चालू आहे तोपर्यंत नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या वड्या कशा झाल्यात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.